आपल्या डेऱ्यात राघोबा मखमली लोडाला टेकून बसले होते. डेरा प्रशस्त होता. डेऱ्याच्या मधल्या चौकातील चारी दरवाजांवर चिकाचे पडदे होते. उंची आलवणाची तांबडी झालर चौकाच्या चारी कडांनी फिरवली होती. रुजाम्याचा भारी गालिचा बैठकीवर अंथरला होता. राघोबांची स्वारी खुशीत दिसत होती. शेजारी पुरंदरे, बापू ही मंडळी बसली होती. राघोबा म्हणाले, काय बापू, कालचा बेत कसा झाला? काही विचारू नका, पुरंदरे सांगत होते. सारी छावणी बेसावध पळता भुई थोडी झाली. पुरंदरे हसत म्हणाले, अहो बापू, शुभ्र धोतरांची पितांबरे झाली, आहात कुठं? त्या कोटीने राघोबा दादा डोळ्यात पाणी येईपर्यंत हसले. मांडीवर मूठ मारीत ते म्हणाले, आज सायंकाळपर्यंत वाट पाहू, नाहीतर शेवटचा मार्ग आहेच. छे, आता काय ते लढतात? तळावर श्रीमंताबरोबर मामा गोपाळराव हे तरी राहिले असतील की नाही याची शंका आहे. बाजार बुगण्यांकडून का अशी लढाई होते? बापू म्हणाले. गंगोबा धावत डेऱ्यात शिरले. राघोबांनी विचारले, काय गंगोबा, धावत का आलात? श्रीमंत पंख असते तर उडत आलो असतो. श्रीमंत माधवराव पेशवे खुद्द जातीनिशी विजयी रघुनाथराव पेशव्यांच्या भेटीस्तव खाली मान घालून येत आहेत. कोण माधव येत आहे इकडे? तुम्ही पाहिलं? आपण पाहावं ना. सारी छावणी आपल्या धन्याचे यश पाहते आहे. राघोबा गडबडीने उठले आणि डेऱ्याबाहेर आले. त्यांनी पाहिले तेव्हा उजव्या बाजूच्या टेकडीवरून माधवराव येत होते. दोनशे घोडी बरोबर असूनही त्यांच्या टापांचा आवाज यावा तसा येत नव्हता. अत्यंत मंद गतीने ती घोडी उतरत होती. बापू, पहा मिजास कशी एका झटक्यात उतरली ती. श्रीमंतांना अनुभव नाही, वय लहान, ते शरण आले. हा खरोखर त्यांनी शहाणपणा केला आहे. दादासाहेबांनी सांभाळून घ्यावं, बापू म्हणाले. माधवराव पेशवे छावणीत शिरले. बेडर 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 नजरेने ते पाहत होते. त्यांची मान ताठ होती. छावणीतून दादासाहेबांच्या डेऱ्याकडे जात असता छावणीमधील सैनिक आश्चर्याने आणि कुतूहलाने माधवरावांच्याकडे पाहत होते व माधवरावांचा घोडा नजीक येताच नकळत मुजरे करीत होते. त्या मुजरांचा स्वीकार करीत माधवराव पुढे चालले होते. राघोबांचा डेरा दिसू लागताच माधवरावांनी उजवा हात वर करून इशारत दिली. त्यासरशी पाठीमागचे घोडेस्वार थांबले. माधवराव घोड्यावरून उतरले. तलवार हाती धरून शेल्याची घडी नीट करून त्यांनी आजूबाजूला पाहिले. शेजारी उभ्या असलेल्या सैनिकाला त्यांनी खूण केली. तो जवळ येताच त्याच्या हाती घोडी घोडा देऊन ते डेऱ्याकडे चालू लागले. पायात करकरणाऱ्या चढावांखेरीज सर्वत्र निस्तब्ध शांतता पसरली होती. माधवराव समोरून येत आहेत हे पाहताच राघोबा वळले आणि आपल्या डेऱ्यात शिरले. डेऱ्याबाहेर गंगोबा मान खाली घालून उभे होते. बापू केव्हाच बाजूला झाले होते. माधवरावांनी गंगोबांकडे पाहिले, पण गंगोबांना मानवर करून बघायचे धाडस झाले नाही. माधवरावांनी चढाव काढले आणि चिकाचा पडदा दूर दूर करून ते डेऱ्यात गेले. बाहेर चढावांजवळ श्रीपती पुतळ्यासारखा स्तब्ध उभा होता.
राघोबा पाठ फिरवून उभे होते. गरकन ते वळले. माधवरावांनी मुजरा केला. कोण? श्रीमंत माधवराव पेशवे. काय आज्ञा आहे आपली? काय? आम्ही शरणागती. माधवरावांना पुढे बोलवेना. शरणागती आणि आपण? राघोबा मोठ्याने हसले. आमचा बंदोबस्त करण्यासाठी खड्या फौजेने निघालेले पेशवे आमच्यापुढे शरणागतीला येतात? आश्चर्य. काका, पुरे करा ही बोलणी. जेव्हा आम्ही तुम्ही आमच्यासमोर लढाईला उभे राहिलात तेव्हाच चुलत्या पुतण्यांचे नाते संपले. तसं आपण समजत असाल, मी नाही तसं समजत. काका, आपण पुण्याहून जर निघून आला नसता तर हे घडलं नसतं. बरोबर आहे. कसं घडणार? आम्ही बंदिवासात पडलो असतो ना. काका, मी सांगायला गेलो तर पटायचं नाही आपल्याला. ती ही वेळही नव्हे. लवकर आपल्या ध्यानी आलं हे आमचं भाग्य. आपण कोणती अट घेऊन आला आहात ते एकदा आम्हाला कळू दे. काही अट नाही काका. शरण आलेल्याला अट कुठली? जी आज्ञा होईल तिचं पालन करणं ह्यापेक्षा जास्त काही नाही. राघोबांचा आपल्या कानांवर विश्वास बसत नव्हता. माधवरावांच्याकडे ते रोखून पाहत होते. माधवरावांच्या चेहऱ्याकडे पाहताच एक सनक त्यांच्या हृदयात उठली. ते कासावीस झाले. गुदमरलेल्या आवाजात ते म्हणाले, काय म्हणता? आम्हाला नाही खरं वाटत. माधवरावांचे ओठ थरथरले. एक वार त्यांनी अंथरलेल्या बैठकीकडे पाहिले आणि दुसऱ्याच क्षणी आपले पागोटे काढून त्या गालिच्याच्या मध्यभागी अलगद ठेवले. दाराशी असलेले असलेले राघोबांचे जोडे उचलून छातीशी कवटाळत ते म्हणाले, काका, हा पेशव्यांचा शिरपेच त्याचा अपमान होऊ नये म्हणून गालिच्यावर ठेवला आहे, नाहीतर तो आपल्या पायांशी ठेवला असता आणि आपले जोडे उराशी कवटाळले आहेत. राघोबा किंचाळले, माधवा, काय करतोस हे? टाक ते जोडे. त्यात लाज वाटत नाही मला. तुम्ही माझे काका, वडिलात आणि आपल्यात मला केव्हाच भेद वाटला नाही आणि वडिलांचे जश जोडे छातीला कवटाळले नव्हे शिरावर घेतले तर त्यात लाज कसली? काका, आपल्या मर्जीप्रमाणे त्या शिरपेचाची व्यवस्था करा. पेशवाईचे हवे तर राज्य करा. मला हवी ती शिक्षा द्या. पण आपसातील कलहासाठी निजामासारख्या पिढी पिढीजात शत्रूला घरात आणू नका. एवढी एकच प्रार्थना करण्यासाठी मी आज आपले जोडे हाती घेऊन उभा आहे. आता तारा वा मारा. डोळ्यात पाणी तरारलेली उघडी बोडकी हात हाती जोडे घेऊन उभी असलेली माधवरावांची मूर्ती पाहून राघोबांना भडभडून आले. आवेगाने ते पुढे झाले. त्यांनी ते जोडे हिसकावून घेऊन दूर फेकून दिले आणि माधवरावांना आपल्या मिठीत कवटाळले. राघोबांच्या डोळ्यातून पडणारे अश्रू माधवरावांच्या मस्तकावर पडत होते. राघोबांच्या मिठीतून मुक्त झाल्यावर माधवराव स्तब्ध राहिले. राघोबा म्हणाले, माधवा, काही काळ बोलू नकोस. आता तळावर माघारी जा. आम्ही संध्याकाळी आमचा तळ हलवतो आणि तुझ्या तळावर येतो. तेथे निश्चिंतपणे बोलू. जा, काही करू नको. माधवराव मुजरा करून माघारी वळले. राघोबा दादा म्हणाले, माधवा, तू पागोटे विसरलास. विसरलो नाही काका, मुद्दाम ठेवले. माधवरावांनी पाऊल उचलले तोच शब्द कानांवर आले. तेव्हा आमचं म्हणणं असं की माधवानं यापुढं आमच्या सल्ल्यानं जावं. सखाराम बापू कारभार बघतील.
तोच शब्द कानांवर आले, थांब. हाती पागोटे घेऊन राघोबा जवळ आले. माधवरावांच्या मस्तकी पागोटे बसवीत असता त्यांचे लक्ष माधवरावांच्या अंगरख्याकडे गेले. त्यांच्या पांढऱ्या शुभ्र शुभ्र अंगरख्या अंगरख्यावर छातीजवळ मातीचे डाग पडले होते. ते झटकून राघोबा म्हणाले, बघ, तुझ्या अंगावर डाग पडले. राहू दे काका, ते डाग झटकून जायचे नाहीत. आणि झरकन वळून माधवराव डेऱ्याबाहेर पडले. राघोबा दादा झाल्या प्रकारावर अस्वस्थ होऊन विचार करीत असता बापू आत आले. राघोबा गहिवरलेल्या आवाजात म्हणाले, बापू, दादासाहेब, मी बाहेरच उभा होतो. सारी बोलणी ऐकलीत मी. काय करू मी? माधवाला सामोर समोर पाहिलं की नानाची आठवण येते. ऊर भरून येतो. सारं विसरून त्याला मिठीत घेतल्याखेरीज चैन पडत नाही जीवाला. आपला स्वभाव पडला प्रेमळ, पण राजकारणात हे चालत नाही. भावनेला राजकारणात स्थान नाही दादासाहेब. आपणच असे वागू वागू लागला की आमच्यासारख्यांची भारी कुचंबणा होते. अकारण वाईटपणाचे तेवढे आम्ही धनी होतो. माझ्या जागी तुम्ही असता तर हेच केलं असतं. होय, कदाचित तसंही घडलं असतं, पण परिणाम भिन्न झाले असते. म्हणजे? पुण्यावर चालून जाण्याचा श्रीमंतांचा मनसब होता. त्याकडे दुर्लक्ष होतंय एवढंच सांगावंसं वाटतं. मग आता राहिलंय का? <clears throat> माधवानं पेशवाईचा शिरपेच आपल्या पायांशी टाकला आहे. तो केव्हाही आम्ही मस्तकी धारण करू शकणार नाही असं का वाटतं तुम्हाला? छे, त्यात शंका नाही. पण तसं केलं तर ती घोडचूक होईल. का? कोण अडवणार आहे आम्हाला? दादासाहेब, काळ आला तरी अजून वेळ आली नाही. श्रीमंत माधवरावांच्याबद्दल अजून लोका लोकांच्या मनात आदर आहे. नानासाहेबांची आठवण अजून विसरली गेलेली नाही. होळकर शिंद्यांचा पाठिंबा निश्चित व्हायचा आहे आणि माधवरावांच्या मर्जीतले सरदार अजून बलवत्तर आहेत. मग काय करावं म्हणता? काही न सुचून राघोबा म्हणाले, माधवरावांना पेशवेपदावर ठेवून सारी सत्ता आपल्या हाती घ्या आणि आपली वाट प्रथम निष्कंटक बनवा. त्याचं सारं खापर आपोआप माधवरावांच्याकडे जाईल. जय मिळवूनही माधवरावांचं पेशवेपद कायम ठेवल्याबद्दल प्रजा धन्यवाद देईल. हा माझा प्रामाणिक सल्ला आहे. राघोबा विचारात पडले. क्षणभराने हसत ते म्हणाले, बापू, आम्हालाही माणसांची पारख आहे. उगीच आम्ही आपल्यासारखी माणसं पदरी बाळगली नाहीत. परगावावर तळ हलवण्याची व्यवस्था करा. आणि दुसऱ्या दिवशी परगावावर माधवराव व राघोबादादांच्या सैन्याचे एकत्र तळ पडले. राघोबांच्या डेऱ्यात वाटाघाटी सुरू झाल्या. माधवरावांच्या संपूर्ण शरणागतीमुळे गोपाळराव व त्र्यंबकराव उद्विग्न होऊन माधवरावांची आज्ञा घेऊन माघारी फिरले. पारगावच्या तळावर माधवराव एकाकी आल्या प्रसंगाला तोंड देऊ लागले. राघोबाच्या डेऱ्यात माधवराव हजर झाले. बापू, गंगोबा, मल्हारबा, पुरंदरे ही मंडळी तेथे जमली होती. मल्हारबांनी बोलण्याला तोंड फोडले. दादासाहेब, पुढे कसे काय? मल्हारबा, माधवाशी आमचे का वैर आहे? तो मला मुलापेक्षाही प्रिय आहे. त्याचे वय लहान. त्याच्या हातून चुका झाल्या तरी त्या आम्हीच सोसल्या पाहिजेत. त्याला शहाणा करून तो राज्यकारभार सुरक्षितपणे चालवू लागला, दौलत सांभाळू लागला की आमचे कर्तव्य झाले. मग आम्ही कुठेही गंगातीरी उर्वरित उर्वरित काल काढू. खरं आहे, बापू म्हणाले. श्रीमंतांना हाताशी धरून राज्यकारभार करण्यातच दादासाहेबांना भूषण आहे. कसं लाख बोललात, मल्हारबा म्हणाले.
तेव्हा आमचं म्हणणं असं की माधवानं यापुढं आमच्या सल्ल्यानं जावं. सखाराम बापू कारभार बघतील. आमचा माधवावर राग नाही. पण ज्यांच्या शिकवणीनं माधव या फंदात पडला त्या फंद फितुरी फितुरांची आम्ही मुळातच गय करणार नाही. आम्ही स्पष्ट ते बोलतो. पण काका, मी कुणाचं काही ऐकून. चुप माधवा, तू शरणागत आहेस हे विसरू नकोस आणि शरणागताला मत नसते. माधवरावांनी चमकून राघोबादादांच्याकडे पाहिले. राघोबा बोलत होते. या घरभेदाच्या सल्ल्यामुळे आम्हाला घरातून निघून निजामाशी सलोखा करावा लागला. ते आमच्या प्रसंगात आपल्या मैत्रीला जागले आणि आमच्या सहाय्यासाठी धावून आले. आम्हाला त्यांची समजूत घालून पाठवायला हवे. त्यासाठी ज्या मुलखाचा ज्या मुलखाला पारखी व्हावे लागले त्याचीही जबाबदारी पर्यायाने माधवराव रावांवर असल्याने त्याने त्या सुलखाला मान्यता द्यावी. काही क्षण थांबून माधवराव म्हणाले, जशी आज्ञा. बापू, राघोबा म्हणाले, मुराद खानांना व विठ्ठल सुंदरांना आमचा सुलूख झाल्याची बातमी कळवा आणि त्यांना मानानं आमच्या तळावर घेऊन या. श्रीमंत माधवराव पेशवे त्यांना येथेच भेटतील. मल्हारबा म्हणाले, आपण सत्ता हाती घेतलीत हे ठीक केलेत. आपल्या हाती श्रीमंत सुरक्षित आहेत हे आम्ही जाणतो. आता आपण उभयता आनंदाने पुण्यास जावे. आम्हालाही परतण्याची आज्ञा व्हावी. मल्हारबा, आपल्याला तसे जाता येणार नाही. आम्ही ग्वाल्हेरकरांना खलिते पाठवणार आहोत. राज्याची घडी व्यवस्थित बसवूनच आम्ही पुण्याला जाणार. निजामांना सुलूक करून माघारी पाठविले की आपण माघारी निघायचे आणि यावेळी परतण्याच्या गोष्टी काढता? जशी आज्ञा. मला या बेताची कल्पना नव्हती. मल्हारबा विचार विचारात पडून म्हणाले, बापू, उद्या मुराद खान येतील. त्यांची व्यवस्था चोख झाली पाहिजे हे ध्यानात हे ध्यानात ठेवा. दुसऱ्या दिवशी मुराद खान आला. वाटाघाटी झाल्या आणि पाठोपाठ निजाम दाखल झाला. उदगीरच्या लढाईत जिंकलेला मुलूख आणि दौलताबादचा किल्ला दादासाहेबांनी निजामाला देऊन टाकला. या साऱ्या वाटाघाटीत माधवरावांना मनस्वी मनस्ताप झाला. त्यांच्या ज्वराने पुन्हा उचल खाल्ली. ते आपल्या डेऱ्यात पडून राहू लागले. एके दिवशी सायंकाळी माधवराव डेऱ्यात बसले होते. समया तेवत होत्या. चौरंगावर लिहिण्याचे साहित्य होते. माधवराव चौरंगाजवळ गेले. ते लेखन साहित्य पाहून त्यांना गोपिकाबाईंची तीव्रतेने आठवण झाली. आपल्या आईला पत्र लिहिण्यास ते अनेक वेळा बसले होते, पण काय लिहावे हे न कळून त्यांनी ती पत्रे तशीच अर्धवट सोडून दिली होती. मनाचा हिया करून ते चौरंगाजवळ बसले. त्यांनी कलम शाई शाईत बुडविले आणि कागद समोर घेतला. डेऱ्याच्या दाराशी श्रीपती पहारा करीत उभा होता. माधवरावांनी आपल्या अंगावर शालजोडी घेतली होती. ते आपल्या वळणदार अक्षरात गोपिकाबाईंना पत्र लिहित होते. वडिली बालकाच्या निरंतर पत्री सांभाळ करावा. यानंतर इकडील प्रसंग. एक प्रकार झाला म्हणून वडिली चित्ती उदासवृत्ती धरली म्हणून ऐकिले. यास सदैव काळ सारखा असतो असा अर्थ नाही. ज्या समयी जे होणार ते.
होणार ते होते, त्यास इलाज काय? प्रस्तुत वडिली समय प्राप्त झाला आहे. त्यास बरे म्हणून गोड दिसे ते करावे. वाईट न दाखवावे, उदास न व्हावे. आम्हीही कालावर दृष्टी ठेवून उत्तम दिसेसारखा डौल धरिला आहे. वडिली कोणे गोष्टीविषयी उदासवृत्ती धरून लौकिकात वाईट न दिसे ते करावे. आम्ही ऐकतो की आपण एखादे स्थली चार दिवस जाऊन राहणार, त्यास ही गोष्ट वडिली एकंदर न करावी. असे झालियासी येथील प्रसंगास ठीक पडणार नाही. सखारामपंत आबा येत असताना आम्हाशीही बरेच असतात, परंतु गुंतले आहेत. माधवरावांनी कपाळीचा घाम पुसला. पुन्हा कलम उचलले. तोच बाहेर पावले वाजली. त्यांनी वर पाहिले. श्रीपती गडबडीने धावत आत आला आणि म्हणाला, सरकार, काय आहे? माधवरावांनी विचारले. सरकार, घात झाला. चारी बाजूंनी गारदी येत आहे. गारदी? माधवरावांनी पाहिले. श्रीपती हातात नंगी तलवार घेऊन उभा होता. तो पुरा भेदरला होता. माधवराव हसले आणि म्हणाले, श्रीपती, प्रथम ती तलवार म्यान कर आणि स्वस्थपणे दाराशी उभा राहा. काही जरी झालं तरी पुन्हा तलवार म्यानाबाहेर काढू नकोस. ही माझी तुला सक्त ताकीद आहे. श्रीपतीने हताशपणे तलवार म्यान केली. गोंधळलेल्या अवस्थेत तो दरवाजापाशी जाऊन उभा राहिला. माधवरावांच्या डेऱ्याच्या आजूबाजूला गारद्यांच्या चौक्या उभारल्या जात होत्या. त्यांचा गोंगाट कानी पडत होता. माधवरावांनी कलम उचलले आणि अर्धवट राहिलेले पत्र पुरे करायला प्रारंभ केला. कारभारी यांचे पेचामुळे आमचे दौलतेच्या तणावात तुटत चालल्या. पहिल्यापासून राखिले असले तर सर्वही आपापला कारभार करू लागली करून लगामी राहते. ते नसल्यामुळे सर्व मुलूख बुडाला. लोक फितूर बहुत झाले. धन्याचे वजन राहिले नाही. शत्रू बलवत्तर झाले तरी पैसा असता तरी सर्वही गोष्टी इत इतकेही पेच सांभाळून नीट होत्या. त्यास पैसा नाही, फौज कशावर ठेवावी? फौज नाही तर दौलत कशी राहणार? असे बारीक बारीक पाहता सारे अवघड आहे. आता गोष्टी झाल्या आहेत त्याच गोष्टी दृष्टीस असाव्या, येणेकरून पार लागेल तो लागेल. नासलेल्या नासलेल्यास दुसरे झाले तरी अगदीच नासेल. यास्तव झाले ते उत्तम आहे. एक विचार असावा. तो आहेच. परिणाम लावणार ईश्वर समर्थ आहे. वडिलांचे पुण्य आहे. पत्र पुरे होताच पत्रावर वाळू टाकून त्यांनी ती झटकली. पत्र व्यवस्थित सुरळी करून ठेवले आणि ते उठले. पलंगाकडे जाता जाता ते म्हणाले, श्रीपती, अरे वेड्या, गारद्यांचे पहारे बसले म्हणून एवढा भीतोस? किती आहेत गारदी? श्रीपती म्हणाला, सरकार, बाहेर येऊन तर पहा. डेऱ्याच्या चारी बाजूंना गारद्यांची गर्दी झाली आहे. सहज हजाराच्या वरती असतील. मग त्यात एवढी चिंता करायचं कारण काय? आम्ही सामान्य नसून आम्हाला फार महत्त्व आहे याचे ते द्योतक आहे. अंगावर पांघरूण ओढ ओढून घेत असता माधवराव म्हणाले, आणि श्रीपती, जेथे शेकडो गारद्यांचे पहारे बसले तेथे एकटा श्रीपती कसा पुरा पडणार? आम्ही झोपतो, तूही झोप. रात्र वाढत होती. तळावर गस्तकऱ्यांच्या जागेखेरीज जागा नव्हती. माधवराव मात्र जागे होते. मनस्तापाबरोबर अंगात ज्वर चढत होता. आळेगाव आता रणांगण न राहता राजकारणाचा अड्डा बनला होता. माधवरावांचे साथीदार गोपाळराव त्र्यंबकराव माध माधवरावांचा पराभव होताच भयाकुल होऊन परत गेले होते.
तळावर राहिले होते ते राघोबांना मिळालेले सरदार, निजामाचे साथीदार. माधवरावांच्यावर सक्त पहारा होता. पेशवे म्हणून त्यांचे बाहुले पुढे केले जात असले तरी सर्व सत्ता राघोबांच्या हाती आहे हे सारे ओळखून होते. माधवरावांनी उरल्या नाना फडणवीसा फडणवीसांनाही गोपिकाबाईंच्याकडे पाठवून दिले होते. ते पूर्णपणे एकटे पडले होते. दिवस उलटत होते. निजाम व पेशव्यांच्या तळास मुक्काम उठत नव्हता. दररोज राघोबा, विठ्ठल, सुंदर ह्या ह्यांच्या गाठीभेटी होत होत्या. होळकर, गायकवाड, जा जानोजी भोसले मध्यस्थी करीत होते. मेजवान्या झडत होत्या. राघोबांचा विजयोत्सव दोन्ही छावण्यातून चालू होता. एके दिवशी संध्याकाळी राघोबा दादा माधवरावांच्या डेऱ्याकडे आले. राघोबा दादा येताना दिसताच पहाऱ्यावर असलेल्या गारद्यांचे मुजरे झाले. त्यांचा स्वीकार करून राघोबा दादा डेऱ्यात आले. माधवराव बैठकीवर बसले होते. राघोबा दादा आत येताच म्हणाले, माधवा, प्रकृती कशी आहे? ठीक आहे काका. गेल्या चार दिवसात ज्वर नाही. माझा तोच अंदाज होता. आपल्याला उद्या शिकारीला जायचं आहे. शिकार? हां. निजाम अलींचे खास आमंत्रण आहे. काका, आम्ही आलो नाही तर नाही का चालणार? मी म्हणेन त्याच्या उलट सारं करायचं असं का ठरवलं आहेस? आम्ही निजाम अलींना तुम्ही याल म्हणून वचन दिलं आहे. पण काका. माधवा, ही विनंती नव्हे, आज्ञा करीत आहे. उद्या प्रातःकाली तयार राहा. निजामाकडून वर्दी आली की निरोप पाठवीन. समजलं? हो काका. माधवराव म्हणाले. राघोबा दादा गेले. माधवराव विचारात इकडे तिकडे येरझाऱ्या घालीत होते. तळावर थंडी उतरत होती. श्रीपतीने जेव्हा हाक मारली तेव्हा माधवराव भानावर आले. श्रीपती शाल घेऊन उभा होता. ती शाल अंगावर घेत माधवराव म्हणाले, तू ऐकलंस ना? जी. उद्या आमचे पोशाख काढून ठेव. वेळ होता कामा नये. विनाकारण चार चौघात शोभा नको. हत्यारं कोणती घ्यायची? माधवरावांनी हसून श्रीपतीकडे पाहिले व ते म्हणाले, जेवढी शोभेची असतात तेवढीच. आता हत्यारे बाळगण्याचा अधिकार आमचा नाही. सकाळी माधवराव शिकारीसाठी खास पोशाख करून तयार होते. श्रीपती उगीच येरझाऱ्या घालीत होता. उन्हे चढत होती. श्रीपती आला आणि म्हणाला, सरकार, वर्दी आली. ठीक, आम्ही येतो आहो म्हणून कळव. आमचे स्वार आणि घोडे तयार ठेव. माधवरावांनी कमरेला तलवार लावली. पगडी नीट केली आणि ते डेऱ्याबाहेर आले. श्रीपतीने जरी मोजडी पुढे सरकवली. ती पायात चढवून होईपर्यंत डेऱ्याच्या समोर घोडी हजर झाली. माधवरावांनी पांढऱ्या घोड्यावर मान टाकली. पाठोपाठ श्रीपती आपल्या घोड्यावर स्वार झाला. रखवालीचे स्वार मागून येत होते. माधवरावांनी वळून पाहिले. त्या स्वारांबरोबर धनुष्यबाणांनी सज्ज असलेलं गारदीही असलेले गारदीही येत होते. माधवराव राघोबांच्या तळाकडे जात होते. राघोबांच्या डेऱ्यासमोर अनेक स्वार उभे होते. राघोबा दादा त्या स्वारांच्या मध्ये दिसत होते. त्यांच्या पगडीला हिऱ्यांचा शिरपेच लकाकत होता. माधवराव जवळ जाताच राघोबा दादा म्हणाले, माधवा, मी तुझीच वाट पाहत होतो. चला. त्या इशारतीबरोबर सारी घोडी सुटली. पुढे राघोबा दादा दौडत होते. त्यांच्याबरोबर माधवराव जात होते. मागे होळकर, गायकवाड, शिंदे, बिनीवाले आपल्या आपापल्या पथकांसह दौडत होते.
समोरच्या तळावर निजामाचा शाही तळ पडला होता. त्या तळाच्या छावणीतून दीड दोनशे स्वार दौडत बाहेर पडले. पहिल्या भेटीतच माधवरावांनी निजामाला प्रकृतीचे कारण सांगितले आणि सारे शिकारीसाठी गेले. हिरव्यागार पिकांचे तुरळक ठिपके दिसत होते. मधून मधून दिसणारी आंब्यांची डेरेदार झाडे, रानातून उठलेली बाभळीची झाडे सोडली तर सारा मुलूख मोकळा दिसत होता. उन्ह चढत होते. शिकारीसाठी निश्चित केलेली जागा जवळ येत होती. मुराद खान आपल्या पथकासह निजामाच्या समोर आला. सारे थांबले. शिकारीच्या मैदानाची साऱ्यांना कल्पना दिली गेली. स्वारांची पथके पाडली गेली. निजाम अलीच्या समवेत राघोबादादा गेले. होळकरांनी विठ्ठल सुंदरांची सोबत गाठली. माधवराव शिकार करणार नसल्याने मुराद खानने त्यांना एक टेकडी सुचवली. तेथून शिकार दिसणे शक्य होते. माधवराव आपल्या टेकडीकडे जाऊ लागले. टेकडीवर एक रामकाठीचे उंच गेलेले हिरवेगार झाड होते. त्याच्या तुरळक सावलीत माधवरावांचा घोडा थांबला. श्रीपती व इतर स्वार अदबीने आजूबाजूला उभे होते. सर्वत्र शांतता पसरली होती. माधवरावांना तेवढ्या रपेटीने घाम आला होता. तो पुसून ते समोर पाहू लागले. सर्वत्र शांतता पसरली होती. कोसभर आवार अगदी निर्मनुष्य दिसत होता. हळूहळू चारी बाजूंनी हालचाल दिसू लागली. माधवरावांनी श्रीपतीला खूण केली. श्रीपती पुढे झाला. माधवराव म्हणाले, श्रीपती, माझी दुर्बीण दे. श्रीपतीने दुर्बिणीची पेटी उघडली आणि ती नळी माधवरावांच्या हाती दिली. तिची भिंगे पुसून माधवरावांनी ती डोळ्यांना लावली. दूर टेकडीवर हिरवी छत्री दिसत होती. इतर टेकड्यांवरूनही स्वार दिसत होते. सारा मुलूख निरखीत माधवरावांची दृष्टी चौफेर फिरली आणि त्यांनी डोळ्यांना लावलेली नळी काढली. नकळत माधवराव श्रीपतीला म्हणाले, श्रीपती, शिकारीची सर्व तयारी झाली बघ, पण शिकार केव्हा सुरू होणार? आता होईल जी. ह्यो खालचा मुलूख हाय का न्हाई, त्यो शाळू हाय. ते रामकाठीचं बन हाय, त्यात कुठंतरी हरणं असत्याल. श्रीपतीचे एवढे बोलणे होते न होते तोच चारी टेकड्यांवरून एकापाठोपाठ शिंगांचा आवाज उठला. माधवरावांनी परत दुर्बीण नजरेला लावली. नळी पूर्णपणे लांब करताच मधला भाग स्पष्टपणे दिसू लागला. त्या आवाजाच्या भीतीने उधळलेला हरणांचा कळप अलगद उड्या घेत भरधाव वेगाने धावत होता. उंचीला किंचित कमी भरणारी पण अत्यंत गोंडस दिसणारी ती लाखी रंगाची हरणे माधवराव पाहत होते. हरणांच्या गतीबरोबर नजर फिरत होती. आवाजाच्या विरुद्ध दिशेला हरणे येत होती. पाहता पाहता त्यांनी दुसरे टोक गाठले. तोवर त्यांच्या समोर समोरून आवाज उठला. हरणे थबकली. त्यांनी पाहिले तर समोरच्या टेकडीवरून चौखूर वेगाने पाच पंचवीस घोडी उतरत होती. तो कळप माघारी वळला. त्या कळपातला मोठा शिंगाडा नर साऱ्यांचे लक्ष वेधून घेत होता. हळूहळू इतर हरणां हरणांनी वाट काढली. ती निसटून गेली आणि साऱ्या मैदानावर एकटा नर तेवढा उरला.
दमलेला, भ्यालेला. आधीच चिंकारा हरणाची जात मोठी देखणी. ते भ्यालेले उमदे जनावर कावरे बावरे होऊन चौफेर पाहात होते, धावत होते. जिकडे धावावे तिकडून उतरणारी माणसे दिसत होती. सर्वांनी आपापले भाले सरसावले. चिंकारा धापा टाकीत एका रामकाठी झाडाखाली उभा होता. त्याची बाकदार फिरती शिंगे त्याच्या मानेबरोबर रुबाबात फिरत होती. पाखरलेले कान आवाजाचा वेध घेत होते. भीतीने शेपटी वळवळत होती. काही क्षण शांत गेले आणि परत एका टेकडीवरून तुताऱ्यांचा आवाज उठला. दचकून ते उमदे जनावर एकदम उडाले आणि भरधाव वेगाने दिसेल त्या वाटेने पळत सुटले. आवाजाच्या विरुद्ध दिशेने ते धावत सुटले असताना समोरून विचित्र आवाज उठला. चिंकाऱ्याने भयभीत नजरेने समोर पाहिले. समोरून झाडीतून पाच पंचवीस स्वार भाले सरसावून दौडत येत होते. चिंकाऱ्याने दिशा बदलली. काही क्षणांनी पुन्हा त्याला तोच अनुभव आला. ते भीतीग्रस्त जनावर चारी बाजूंनी शेकडो स्वारांनी वेढले असूनही जीव वाचवण्याची धडपड करीत होते. क्षणाक्षणाला त्याचा दम कमी कमी होत होता. शिकाऱ्यांची उमेद वाढत होती. आता ते अधीर बनले होते. चारी बाजूंनी तळ पुढे सरकत होते. आता उतरणाऱ्या पथकातले घोडेस्वार जनावराच्या नजीक पोहोचत होते. सारी शक्ती पणाला लावून ते जनावर धावत होते. त्याची ईर्ष्या, त्याचे बळ हळूहळू त्याच्या वेगाबरोबर कमी होत होते. माधवरावांचा श्वास वाढत होता. दुर्बिणीवरचा हात थरथरत होता. कानशिलांवरून घामाचे ओहळ ओघळत होते. गोऱ्या कानशिलांवरच्या शिरा तट्ट फुगल्या होत्या. बेभान होऊन ते भयानक दृश्य ते पाहत होते. चिंकारा पुरा दमला होता. एका रामकाठीचा आश्रय घेऊन तो झाडाखाली उभा ठाकला. आता त्याला तुताऱ्यांचा आवाज ऐकू येत नव्हता. उभ्या जागी त्याचे पुरे अंग धापत होते आणि त्याचवेळी एक स्वार चिंकाऱ्याच्या दिशेने वेगाने सुटला. त्याने आपला पल्लेदार भाला सरसावला होता. साक्षात मृत्यू येत असलेला पाहूनही त्याचे पाऊल उचलत नव्हते. आपल्या टपोऱ्या नेत्रांनी मान वळवून तो स्वारांकडे पाहत होता. त्याचवेळी अगदी नजीक जाऊन स्वाराने भाला पेलला. माधवरावांनी खसकन दुर्बीण खाली केली. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्यांनी पाहिले तो चारी बाजूंनी स्वार शिकारीकडे जात होते. माधवरावांनी डोळे टिपले. एक घोडेस्वार माधवरावांच्याकडे दौडत येत होता. तो नजीक येऊन म्हणाला, श्रीमंत, दादासाहेबांनी आपल्याला शिकार पाहायला बोलावले आहे. माधवराव म्हणाले, काकांना सांग, त्याचं दुःख आम्हाला समजलं. राज्याला मान्यता देऊन उरलेल्या मुलखावर तिलांजली देऊन ते मोकळे झाले.
त्याचं दुःख आम्हाला समजलं. जी? काही नाही. काकांना म्हणावं आमची तब्येत बरी नाही. आम्ही तळावर जातो, क्षमा करा म्हणावं. आणि माधवरावांनी घोडा वळविला. रात्री माधवराव अंथरुणावरून बेचैन होऊन पडले होते. राघोबांच्या रात्री माधवराव अंथरुणावर बेचैन होऊन पडले होते. राघोबांच्या डेऱ्यातून उठणारा गाण्याचा आवाज अस्पष्टपणे कानांवर पडत होता. राहून राहून माधवरावांच्या डोळ्यांसमोर तो चिंकारा दिसत होता.